हॉटेल व ढाब्यावरचा rajma masala सगळ्यांना आवडतो. त्याच पद्धतीचा rajma masala आज घरच्या घरी साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं करायचं ते पाहणार आहोत. आजचा rajma masala साधारण अर्ध्या किलोच्या प्रमाणात आहे आणि दहा ते बारा लोकांना छान एक वेळेसचा पोटभर पुरेल इतकं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी घेतलेला राजमा डार्क चॉकलेटी रंगाचा आहे. याच पद्धतीचा पांढऱ्या मोडीवर सुद्धा राजमा मिळतो. तर या पद्धतीचा राजमा एकदा नक्की करून पहा, मस्त चवीला लागतो आणि पटकन शिजला जातो. तर इथे मी घेतलेला राजमा साधारण अडीच कप इतका भरला गेलेला आहे कपनं मोजल्यास. वजनी तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे की अर्धा किलो आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर राजमा भिजून वर साधारण एक तीन ते चार इंच भर येईल इतपत पाणी आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे छान असं व्यवस्थित हे भिजल्या जातो. तर इथे मी आदल्याच दिवशी भिजवून ठेवलेला आहे, म्हणजे रात्रभर याला भिजवत ठेवलेला आहे छान भिजावे म्हणून, आणि पटकन कुकरला शिट्या काढून घेतलं की नरम होते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी पहा मस्त असं हे राजमा भिजल्या गेलेलं आहे. तुम्ही बघू शकता जेवढं राजमा होतं त्याच्या दुप्पट हे फुलल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी या पद्धतीने भिजवून ठेवल्यामुळे पटकन राजमा होतो. तर यावरचं पूर्ण वरचं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता कुकरमधून हे शिजवून घेऊया. तर इथे मी कुकर घेतलेला आहे. तर या ठिकाणी कुकरमध्ये हे सगळं राजमा टाकून, तर राजमा बुडेल इतकं आपल्याला यावर पाणी टाकून घ्यायचं आहे. जास्तीचं पाणी टाकू नका. आता शिजते वेळेसच आपल्याला खडे मसाले यामध्ये टाकून घ्यायचं आहे, म्हणजे चव छान येते. एक तमालपत्र, दोन हिरव्या वेलच्या आणि दोन छोटे तुकडे दालचिनीचे टाकून घेतलेले आहे आणि अर्ध जावित्रीचं फूल टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच एक चक्री फूल आणि त्याचबरोबर एक मोठी वेलची या ठिकाणी ठेचून यामध्ये टाकलेलं आहे आणि एक मोठा चमचा लोणी यामध्ये टाकून घेतलेला आहे. जर लोणी नाही टाकायचं तर एक चमचाभर तेलसुद्धा तुम्ही टाकू शकता. याचबरोबर इथे मी टाकत आहे साधारण वजनी म्हणताल तर अर्धा किलो आणि मध्यम आकाराचे सात इथे मी टोमॅटो टाकून घेतलेला आहे. तर मधात चीर देऊन टाकायचं, ज्या पद्धतीने आपण भरल्या वांग्याला वगैरे चिरून घेतो त्याच पद्धतीने, नाहीतर तुम्ही बारीकसुद्धा चिरून यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर एक पाच ते सहा हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे. झाकण लावून गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. या ठिकाणी कुकरच्या शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत आणि पूर्णपणे कुकर थंड झाल्यानंतर इथे टोमॅटो छान असं शिजल्या गेलेलं आहेत. या पद्धतीने राजमा शिजते वेळेस टोमॅटो टाकल्यामुळे याचा आंबटपणा कमी होतो आणि याचा फ्लेवर मस्त राजमामध्ये उतरतो. आता या ठिकाणी शिजलेले जे टोमॅटो आहे छान व्यवस्थित मिक्स करायचं. वरचं जे त्याची साल आहे टोमॅटोची ते आपल्याला काढून टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं हे राजमा शिजल्या गेलेलं आहे. इतपत आपल्याला राजमा शिजवून घ्यायचा आहे. जर नाही शिजला असेल तर एखाद दोन शिट्या आणखीन तुम्ही कमी गॅसवर घेऊ शकता. तर या ठिकाणी इथे मी या पद्धतीने थोडंसं मॅश करून घेत आहे पळीने, म्हणजे आपलं जे या राजमाचा रस्सा आहे छान असं दाटसर होतो. आता भाजीला फोडणी देण्यासाठी इथे मी घेतलेली आहे एक पसरट आणि जाडबुडाची कढई.
यामध्ये टाकलेलं आहे साधारण पाच ते सहा चमचे तेल आणि सोबतच एक चमचाभर जिरे. छान फुलू द्यायचं आहे. छान असं फुलल्यानंतर यामध्ये टाकत आहे दोन मध्यम आकाराचे कांदे, त्याचे बारीक असं चिरून घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. हलकंसं रंग चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कांद्याचा हलकासा रंग चेंज झालेला आहे. यामध्ये टाकत आहे साधारण पाच मध्यम आकाराचे कांदे, त्याची प्युरी करून टाकलेला आहे, मोठे चिरून घेतलेलं आहे, त्यानंतर मिक्सरमधून त्याला फिरून घेतलेलं आहे. आता ते सुद्धा आपल्याला यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे साधारण दोन मिनिटासाठी. जेवढं छान कांदा परतून घेताल तेवढं मस्त अशी या भाजीला टेस्ट येतो. सोबतच इथे एक मोठा चमचा लोणी टाकून घेतलेला आहे, ज्यामुळे मस्त अशा आपल्या भाजीला टेस्ट येते. जर लोणी नाही टाकायचं तर इथे तुम्ही रेडीमेड जे बाजारात मिळतो बटर ते सुद्धा तुम्ही टाकून घेऊ शकता. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एखाद मिनटं छान असं हे शिजवून घ्यायचं आहे किंवा परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकत आहे पावडर मसाले. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी टाकत आहे एक चमचाभर लाल मिरची पावडर रेग्युलरची, त्यानंतर एक चमचा बेडगे मिरची पावडर आणि त्याचबरोबर एक चमचा इथे मी धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि तसेच खलबत्त्यात कुटून घेतलेलं साधारण दोन चमचे इतकं आलं लसणाचं जाडसर कुटलेला पेस्ट, मुठभर कोथिंबीर, चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर शिजते वेळेस आपण हिरव्या मिरच्या टाकलेलं होतं तरीसुद्धा इथे मी थोडंसं लाल मिरची पावडर टाकलेली आहे टेस्ट येण्यासाठी, त्याचबरोबर रंग छान येण्यासाठी. तुम्ही जर कमी तिखट खात असाल तर इथे लाल मिरची पावडर स्किप करू शकता, फक्त बेडगी मिरची पावडर टाकू शकता. तर या ठिकाणी दोन मिनटं छान असं हे मसाले परतून घ्यायचं आहे या वाटणामध्ये आणि करपू द्यायचं नाही. जर तुम्हाला करपत आहे असं वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे मसाले छान व्यवस्थित आपल्याला परतता येतात. त्याचबरोबर साईडला तेल सुटेपर्यंत हे मसाला परतून घेतलेला आहे. शिजून घेतलेलं राजमा यामध्ये टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला ही भाजी कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण ठरवू शकता. तर इथे मी साधारण एक मोठा ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी टाकल्यानंतर यामध्ये टाकत आहे काळा मसाला किंवा गरम मसाला, कुठलाही तुम्ही भाजीमध्ये जो वापरता ते टाकू शकता. तर एक अर्धा चमचा इथे मी काळा मसाला टाकून घेतलेला आहे. सगळं मसाला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आता या वरतून टाकत आहे थोडीशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. फोडणीत आपण वापरलेली होती तरीसुद्धा वरतून टाकल्यामुळे चव मस्त येते आणि दिसायलाही मस्त हिरवीगार अशी दिसते. तर आता हे भाजी साधारण दोन ते तीन मिनिटासाठी छान असं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. मधात एक ते दोन वेळेस मिक्स करत राहायचं आहे. तर लास्टला टाकत आहे इथे मी कसुरी मेथी. तर यामुळे मस्त अशी आपल्या भाजीला चव येते. साधारण दोन चमचे इथे मी कसुरी मेथी हातावर क्रश करून टाकलेला आहे. ह्याचा फ्लेवर मस्त भाजीत उतरतो. तर छोटी मोठी पार्टी असो, वाढदिवस असो, तर त्यावेळेस जास्त लोकांसाठी तुम्ही या पद्धतीने rajma masala बनवू शकता. नेहमीच्या भाज्या नको असतील, जास्त प्रमाणात काही करायचं असेल तर या पद्धतीची तुम्ही भाजी करू शकता. अगदी ढाब्यावर किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळतो त्याच पद्धतीची भाजी तयार होतो. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.
बाय.